विष्णू नाही.
मी सांगते बरोबर, संगीत भाऊजी चहा पित नाही, त्यांच्या हिशाचा मला द्या.
काही म्हणून
तुम्ही पाताला व्हा पाताला.
हा.
संगीत भाऊजी चहा पित नाही, त्यांच्या हिशाचा मला द्या.
चहा साड, चहा पोळण बी आणि सांडण बी.
पाण्यात चहाचा विषय काढला तर सांगितलं नाही म्हणता काय.
हा इकडे घ्या.
आयला फुकट त्या पाहतो लय ऐक
एवढा मोठा कप घेऊन बसलात, देत जा की दुसऱ्याला.
आ मग बागादार ऊस तोडायला तो
होय,
प्यानो तुम्हाला कोणी अडवलंय?
फुकट आहे फुकट.
घ्या ना तुमच्या नवऱ्याकडे वाटलंच आहे,
भलतं काय खाल्लं
ही चिंगूसपणा काय केलाय दुकानदाराने?
कब्जा केलाय चहावरून.
कप कप येतोय ते प्या ना कप.
जाऊ द्या.
द्या ना कप मला, द्या ना चहा. काय नमाज पाडलं.
कप तर घ्या.
हा होय.
घाम आला.
हं?
घाम आलाय, पोरगा पेटलाय लय बरं.
हे कोण असं विचारा आता तर असला ऊस आला ह्यांना.
राग आलाय राग. आता माझी सटकली.
सटकले नाही, जवळ चांगले ऊस येतात का तोवर चांगलं रेट मिळतं, आणि जर नाही आलं तर एकदम उलून येतं.
चांगलं नाही आलं तरी उशिरा जायचं पण नाही.
नाही ना
भाई आता या पोरीला चहा देऊ नको बरं का,
घरी गेलं
तुला पण तुला
ह्या पोरीला.
तुम्हाला नाही, तुमची वाटी घेऊन पळून जात असते तिकडं.
तुला तुझी वाटी खोल्या बरं
तुमचा संबंध नाही, तुम्ही बोलणार काय मला.
कमून नाही बोलायचं
म्हणून समज कशाचा नाही.
शिला देऊ नको बघ.
तिला तर मेन द्यायचं ते ही बी वाटी उचल रे ती बारकी साईड.
हं, आता वाटीन बिटी केली कपाळानं बुक्या मारीन मग कितीक तरी एका जाग्यात शंभर बुक्या.
काय हे काय
पिंगुळी ऊस तर
हा
चापटेत खाली पडेल, तुला
मग पोरीला चहा
हो का, लावलं हात.
आपण द्यायचं नाही.
देऊ नको, बायाला चहा देऊ नको म्हणा नाही, मी आधी ती बाई आहे.
पेटी पाडेन मग गप्पा.
हा असल्या बायाला चहा देऊ नको, मळा मळा होता यांना.
काय
हो रे अरे आईला काय द्यायलास तू भाई?
ए, मी बया ना, मी पोरगी आहे.
कोण म्हणलं लग्न झालं तुमचं?
हो लग्न झालं म्हणून काय बाय झाली काय?
मग काय झालं?
मग बाई चहा पिऊस तर म्हण की बाई आहे म्हणून.
माय झाली माय, बाय नाही, बाय नाही माय झाली.
बस
बरं बाय आहे, मी बाय आहे.
बायला द्यायचं नाही. हा बायला द्यायचं नाही.
आ, बघा हे पलटत राव.
बाई बी सगळं प्या स्वतःच्या हिशोबात,
कप चांगला ठेवा, कप पलटन.
नाही तर दहा दहा कप केला तर मी कप घेईन, भुगा करीन, एक टोला आणि पाच.
पातीला मुकदम लावा बरं यांना पातीला.
मुकदमा आहे काही मुकदमा आहे.
हम्म
मग मला पाहिजे होता तांब्या, त्यामुळे मला पळवलं तांब्या आणायला. मी सांग, मला बी द्या ना गोडभर.
पाणी द्या ना मग गोडवर.
मला बी रे काय
मुकादा
तुम्ही पाणी पिता?
बघतात किंवा तिकडे प्यान पुढे बघून.
मुकदम सगळं पाणी पेले.
तुम्ही पाणी पितात काय?
मुकादमाची कोयते असे उसा उसानं डांबरीला लावून गेले का कळलं मुकादमाला
द्यावाय मला पाणी प्यायला.
कुठं लागलं गेलं
असं ब- त्या ऊसा उसातून त्या डांबरीला लागून असे निघले का?
असे ऊसा उसानं जायले की इथून एक आड आहे, असं जायचं ऊस घेऊन टपून लगेच वापस लगेच कोयते घेऊन मनात तोडलं पाहिजे.
मुकादम इकडं
मनाची गरज बी नाही लागली पाहिजे.
अरे या पावावर कोण बसलो होतं काय?
बघा ना
ते पाऊस दाबलाय
कोणी
उशाला घेतला आता काय की रात्री.
तरी का
बस
सकाळी, त्या झोळी टाकायली
हे बास फिरत्याला
आईचं
होती
फिरत्याला
ते मोबाईल ते उचला ना, ते मोबाईलचा हलवायला या.
नावच बघ
फिरत्या फिरत्याला ठेवा रे.
आणि हळद डबल मोबाईलवर पडू द्यायची नाही, हळदीने मोबाईल खराब होतो,
माझ्या मोबाईल कवरच पिवळं झालं, तुला भारी दिसत होता.
हळदीनं का हळद काय टाकायची मोबाईल?
हळदीने खराब होते, मेन डिस्प्लेवर घाव करते.
ते काय चिकन आहे व्हय? हळद आणि मीठ टाकून खावा.
चिकन आहे होय.
ती गलतीनं पडली होती तर फुल्याला होता.
तू कोण टांगला ठीक आहे.
आपला आपला मोबाईल सांभाळायचा.
त्यांचा
वरे वर चालते
बागायदार अजून चार पाच कप चहा.
एक एक कप प्याला की भाई पातेल लावीत जरा ह्यांना.
का म्हणतो तो आमच्या संग अन्याय,
अरे पाय सांडला असता तुझा.
गरीब माणसाला खोटापणा.
नसतं सांगते एक्सपिरियन्स आहे.
त्या बाळाला सांगतो उद्यापासून कमी चहा आण.
गेल्या जन्मात त्याच हॉटेल होतं,
नाही नाही नाही,
ब्रेड दे रे भाई दोन.
ते म्हणते बिरेड नग
यांना टाकत रे चहा चहा चहा.
वहिनी द्यावं दोन ब्रेड.
हे जन्मात नाही टाकायचे.
नका म्हणला होता की बिरेड, बघा हे बिरेडचे हाल.
सांगितलं वाटलं कसली कसं कुठं
कुणी असे केले उंदरानं टोकरलेत काय?
काय काय उंदरानं काढलं काय जण बिरेड घेते अर्धे तुकडे तुमचे.
नाही.
नग मला आता ते तूच खा.
आता ब्रेडला कोणी हात बीत करी ना
मला द्या आता.
हा
तर
मग एकच घेतला,
हा
जीव लगेच आता पटकीनेच गेला पाहिजे जागी. आणि हे काय झालं नग मला खात नाही
चाला कोयली बघ ना, ते टाकायच्या बहाण्यानं वर ओढून घेणार होते, मला माहिती झालं.
त्या मुंडीच्या बसून बरं आहे, पुन्हा उठणार बी नाही.
अरे
पप्पा. हा तुमचा हिस्सा राहिला
तुझी पात तोडली म्हणून तसे
आवाजच बंद केला.
मला मग फिरताल द्या,
बोलायलीस का काय?
मला तू कोण म्हणलं नव्हतं थोडं म्हणून.
जरा हा
फिरताल दे रे.
त्याला बी आहे ना.
नाही चाला बाबा,
आता मला तोडू लाग मग.
निघ इथून.
काय नाही घेतो मी पात महाग राहिली.
बस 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 बस.
मग काय करू?
तुझी पाच तिथं भांडाच्या कडेला राहू दे, काय घेणं देणं नाही आम्हाला.
आता छान आहे म्हणजे तो कोरडा खाल्लास तरी खाल्ला.
का मी पाणी नाही काय
हा तू पाणी आहे आपण चहा नाही.
मला देत असला तर द्या, माझ्या चहा आहे उरलेला.
हा
बिस्किट घेतील बघ.
नाही नाही म्हणतो कमी ते आलं कसं पित्या ही.
कोण या नका हो तसं म्हणू मायला.
लाव तोंडाला.
मी बी तसलीच आहे.
तुम्ही दोघी पुन्हा म्हणा ना मला जळ जळ व्हायली मळमळ व्हायली
आता नऊ वाजेपर्यंत
पाचला
म्हणजे असं पाच पाण्यात खूप सायचं वग रगडी तिकडे नाही जा, आपला पार्टनर आलाय आता.
हो गो गो म्हणतात, खरं खरं म्हणत नाही.
रात्री काय म्हणलं तू
आहे फिरत मोपी आलाय.
अरे उलसा टाका ना चहावं, एवढे बिस्किट राहते ना,
बघा मला दुकानात काहीतरी आणून दिलं.
आवाज बघ भाई, आवाज बघ ना गाडीचा.
कधी म्हणलं
दिलं रात्री ह्याला म्हणले मी बघा मला दुकानात काहीतरी खायला आणून दिलं,
एवढे बिस्किट राहते ना, उलसा टाका ना.
तुझा बी संपला.
तर त्यांनी मला आणून दिलं नाही.
कुणाला?
यो
कधी म्हणलीस तू?
लय पळवले काय लय पळीत आणली.
म्हणे मला संगीतलं सांग,
हो राव उपासच सांगितलं होतं ना.
संगीतलं सांग मला
तिथं घालायची ना मला
ब्रेक मार खरं वाजूस तर.
काय कडलं रे, काय कडलं ते?
अरे मायला मी चक्कर आणणार आहे. अं, पाणी बघ ड्रायव्हर कसलं पडलंय त्याच्या अंगात.
वाघा तिकडून आणायची ना गाडी तिकडून.
अरे खरं तर मग
उपाशी झोपलात तुम्ही रात्री? आई
नाही पाणी येते लय पळीली काय की
राहू दे आता, राहू दे, चहा पिन पुन्हा.
आई तुम्ही उपाशी झोपलात रात्री?
डोळ्याचं पाणी डोळ्याचं.
मला कसं असलं
काल गुलाबजामुन दिले त्याने, गुलाबजामुन आणले माझ्या हातात दिलं खायला, सहा गुलाबजामुन आणि एक बिस्किट, तेवढ्या उपास होता माझ्या
सण पळतोय स्वप्न वार निसते. अरे अरे
अरे एकदम टाइम आलो
कालचा.
ह्यांना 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 काय गरजच
तर लेट झालं. खरं
थोडा लेट
नव्हती पैसे.
तर उपास सोडलास ना मग तुला माहिती कळू नाही समजलं
झाला. होडे लयच मारी बर का माझ्या चाबी. अय वाहिनी अरे तुम्ही पहिला पातीला आता इकडे पातीच्या बाजूला
तुला म्हणलं होतं मी
मी एकच बुडीला होता घास का म्हणते ते चहा पिला ना.
बिस्किट बुडवून खाल्लं.
घास कस काय खाल्लास तुला? तुला मग आता जाईन बर का होणे ग बस.
सगळे बिझी आता.
तुला पाहिजे की चहा? तुझ्या हिस्सा
कोरडे खायचे इकडं नाही हात करायचा बघा, तुम्हाला सांगितलं नाही म्हणतात.
अरे माया बिस्किट कुठं आहे बाया त्यो?
झालं सहाच होते.
तिकडे बोल त्या पिशवीत चहा.
फिर त्याला चहा ठेवलाय का ना?
ठीक आहे ना ठीक तुझ्यासाठी.
जा ना मग आण.
ए, द्या ना कापाचे.
कपा.
कपाच्या
पच्चा द्या.
अरे त्याला बोलता यायला गेले कपाच्या म्हणायला.
हा
नपर झालंय ते.
काय भाऊजी
खाली बाय.
तुम्ही कोरडे खाय बघा, इकडं फिरकता अशी बुक्की टाकीन बघा गावाचा.
ते तिकडं बोलत द्या ना उसाक टाका ना बिस्त्याचा. बघा अशी मया करावं
हो.
झाली का झोप पूर्ण
लागते.
केसाची माय
झाली का रे?
<laughs>
का नाही झाली?
झाले.
तसं म्हणणं काय
आता एक दिवस हे नाही, पुढच्या शुक्रवारी ते, एका शुक्रवारी हे दोघ जण.
काय
ते शुक्रवारी ऊस तर खाडं करायचं आपण.
नंबर कोरडं खायले काय? कसे झाले तरी पाव ते?
ग्रेट को हात किती लागे
ऐसे पकड.
कसं हसायले ते नंबर.
ग्रेट इकडे ते
ए पातेला हो,
त्याचे एकच.
एकच आहे.
कसला चहा लागायला पानचट.
जिथं किती उरून ठेवला होता मी.
वहिनी उठा पातेला.
त्या पुरींच्या
चहा पिऊ द्या ना.
तू आडा म्हण, लय बोल नका. उठा उठा.
तो पण आहे.
उठा भाऊजी उठा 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 भाऊजी उठा.
किती चहा प्यातात तुम्ही?
ए उठ ना लवकर,
अ, पिऊ द्या ना तरी मला.
पेन लवकर बोलायचं काय.
काय ऊस तोडलाय.
काय ऊस तोड, एक ऊस आहे आपण, एक ऊस.